Kolhapur आतून मुंबईला जाणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसला वर्षभर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते. त्यामुळं ऐन वेळेला कधीही महालक्ष्मी एक्सप्रेसचं तिकीट मिळत नाही. Kolhapur आतून मुंबईपर्यंत वंदे भारत सुरू करावी, आणखी एक वेगवान एक्सप्रेस धावावी अशी Kolhapur करांची मागणी आहे. अशा परिस्थितीत मध्य रेल्वेच्या पुणे विभागानं उलटा निर्णय घेतलाय. Kolhapur ते मुंबई या मार्गावर धावणारी महालक्ष्मी एक्सप्रेस आणि Kolhapur ते तिरुपती या मार्गावर धावणाऱ्या हरिप्रिया एक्सप्रेसला एक एसी बोगी जोडण्यासाठी या दोन्ही रेल्वेमधील प्रत्येकी तीन स्लीपर कोच बोगी कमी करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे सर्वसामान्य मध्यमवर्गीय प्रवाशांची गैरसोय वाढणार आहे. रेल्वेचा प्रवास हा आजही स्वस्त आणि आरामदायी आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी रेल्वेला प्रथम पसंती दिली जाते. Kolhapur रेल्वे स्थानकावरून दैनंदिन आणि साप्ताहिक अशा एकूण पंधरा रेल्वे गाड्यांची ये-जा सुरू असते. त्यामध्ये प्रामुख्यानं Kolhapur ते मुंबई धावणारी महालक्ष्मी एक्सप्रेस आणि Kolhapur तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेसला प्रवाशांचा वर्षभर चांगला प्रतिसाद असतो. या दोन्ही रेल्वे गाड्या किमान बारा बोगीच्या असतात. पण आता मध्य रेल्वे विभागानं एक अजब निर्णय घेतलाय. या दोन्ही रेल्वेच्या स्लीपर कोचच्या तीन बोगी कमी करून त्याऐवजी एक एसी डबा वाढवण्याचा निर्णय घेतलाय. श्रीमंत प्रवासी वर्गासाठी एसी कोच अत्यावश्यक असला तरी सर्वसामान्य प्रवाशांना रेग्युलर स्लीपर कोचमधून प्रवास करणं परवडतं. एका स्लीपर कोचमधून बहात्तर प्रवासी प्रवास करतात. तीन स्लीपर कोच डबे कमी झाल्यामुळं सव्वा दोनशे स्लीपर बर्थ कमी होतील. आधीच महालक्ष्मी आणि हरिप्रिया एक्सप्रेसचं बुकिंग मिळत नाही, अशावेळी तीन बोगी कमी झाल्या तर तो प्रवाशांवर मोठा अन्याय असेल, अशी भूमिका रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष शिवनाथ बियाणी यांनी मांडली आहे.
आम्ही या गाडीचे डबे वाढवण्याची मागणी करतोय, पण रेल्वे प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करून आहेत ते कोच कमी करून श्रीमंतांचे ए सी कोच वगैरे वाढवत आहेत. यांना सामान्य कोच किंवा शयनयान कोच देणं घेणं का नाही का? हे पुणे विभाग करते का तिरुपतीचा तिरुपती विभाग करतो याचा लोकांनी अभ्यास करावा व आम्हाला पूर्ववत महालक्ष्मी श्री बारा डब्या शयनयान धावणारी हवी आहे. त्यासाठी वेळप्रसंगी आम्ही आंदोलन करणार आहोत अशी रेल्वे प्रशासनाला सूचना देतो.
रेल्वे विभागानं प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत. तसंच Kolhapur आतून मुंबईसाठी अति जलद गाडी सुरू होणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा खासदार dhananjay mahadik यांच्यामार्फत पाठपुरावा करत असल्याचं शिवनाथ बियाणी यांनी सांगितलं. पण कोणत्याही परिस्थितीत महालक्ष्मी एक्सप्रेस आणि हरिप्रिया एक्सप्रेसचे डबे कमी होऊ नयेत यासाठी सुद्धा आवाज उठवणार असल्याचं बियाणी यांनी सांगितलं.